काय सांगितलं खोंडाची किंमत?
खोंडाची किंमत सांगितली 1,10,000.
बर, कोसा खिल्लारमध्ये आहे.
कोसा खिल्लार.
किती महिन्याचा आहे आता?
शी वर्षाचं आहे आता.
आदत आहे अजून.
आदत आहे.
बरं, वापर कुठे गेलाय का?
हा, इथं झालं की आता गेल्या वर्षी पहिला नेला आहे.
वापर आदतमध्ये पाच नंबर काढलेला आहे प्रदर्शनला.
हां, पण कशाला नाही वापरला.
वापरला कुठे पण याला? वापर काय केला नाही अजून, दात लावलेलं नाही अजून.
नाही.
की मागणी कुठं पण झाली काय?
मागणी झाली की 90 पर्यंत,
बरं, मग शेवट सोडायचं काय होईल आता?
1.5 पर्यंत.
बरं, या बऱ्याच काय सांगताय?
ह्या बायला सांगतो 70.
बरं, दाताला?
दाताला जुळलाय आता.
बरं, शेती कामाला वापरलेला आहे.
शेती कामाला वापरलाय.
काय सोडायचं काय होईल याचं?
हे सुविधा होईल 65 पर्यंत.
65ला होईल.
होय.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्ञानेश्वर विलास शालमार, बंडी शेगाव, 9561186424.
एकदम जातिवंत कोसा खिल्लारमधला वळ आहे मित्रांनो. तुम्ही याचा वापर पुढे जाऊन वळ म्हणून करू शकता गाय भरण्यासाठी. जर चांगला पळायला निघाला तर तुम्ही याला शर्यत वापर करू शकता.
हो हो.
आणि हा जो दाताला संपलेला आहे हा बैल तुम्ही शेतीकामाला वापरू शकता.
हां, हांडो अजून
बडाव बैल आहे, अंडो अजून बडाव बैल नाही.
नाही, हांडो
ही दोन्ही बैल स्वभावाला कसे आहेत?
एक नंबर शांत.
शांत स्वभावाला, मार्की वगैरे नाहीत अजिबात.
येळापुरात गटपास केलाय बघा ते
ह्या वासरांना.
त्यानं.
हां.
बरं, वेळापूरमध्ये गटपास केलेला आहे.
ही गाडी ही आपली त्या गाडीला.